नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? नवीन सकाळी तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Tayana ब्लॉगमध्ये. आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझी गार्डन. परवा दिवशी परवा दिवशी मी ब्लॉग टाकलेला आहे गाडीमधला. तर तशा प्रकारे मी आम्ही आता सर्व गावी आलेलो आहोत. गावची ही नवीन सकाळ. हे आहे आमचं घर आणि हे आहे गार्डन. आत्ताच कालच आल्यामुळे गार्डनमध्ये आता साफसफाई करायची. हे आहेत फुलं गार्डनमध्ये. ही आमची गाडी, कार. इथे तुळस आहे, तुळस लावले इथे. ही अपराजिता गोकर्ण. इथे शेवग्याचं झाड आहे, शेवग्याच्या शेंगांचं. इथे सीताफळीचं झाड आहे. सीताफळ आले होते पण आम्ही नसल्यामुळे नाही येत आता. अजून इथे साफसफाई केलेली नाही पूर्णतः, साफसफाई करावी लागणार. हे आहे रुईचं झाड, पांढऱ्या रुईचं झाड आहे. अशा प्रकारे खूप झाडं आहेत. वर पण आहे टेरेसवर इकडे जास्वंद, मोगरा. हे माझं घर आहे आमचं. अजून पण रानातले व्लॉग येणार आहेत, ते बघायला विसरू नका. चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत नाहीत तुम्ही. ब्लॉग खूप चांगले आहेत, व्हिडिओ चांगले आहेत माझे, त्यामुळे चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. लाईक सबस्क्राईब कराच.
आणि मंडळी, आता जाणार आम्ही दोन चार दिवसांनी किंवा कधीही जाऊ असं ठरवून नाही जाता येत, पण जाऊ कधीतरी. त्यावेळी तुम्हाला रानातले सर्व व्हिडिओ दाखवता येईल. त्यामुळे stay the line, stay the focus my channel, okay. आणि इकडे रोड आहे पूर्ण, असा रोड आहे पूर्ण. रानात पण जाणार आहे, पण अजून काही ठरलेलं नाही तसं. ठरल्यानंतर व्लॉग येईलच किंवा मग पोस्ट टाकेन रानात जाणार आहे त्याची. हे सगळं गार्डन आहे. डॉग आहे साईडला, तो भुंकतो. भरपूर मोठं आहे गार्डन, पण आता साफसफाई केली नसल्यामुळे साफसफाई करावी लागणार. ते बोर आहे आमचं, स्वतःचं बोर आहे. इकडे पण छोटंसं आहे, छोटंसं गार्डन केलं. ते आता सध्या साफसफाई केलेली नसल्यामुळे असं आहे. आणि इकडे पूर्ण रोड आहे, या साईडला पूर्ण रस्ता आहे. फॅक्टरी आहे इथे. तर अशा पद्धतीचा हा होता व्लॉग. तर तुम्ही व्लॉग बघून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कसा व्लॉग वाटला तुम्हाला? चला बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.